महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. ठाणे जिल्ह्याच्या भिवंडीत क्रूरतेचा कळस गाठणारी धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. येथील एका महिलेनं सासूसोबतच्या वादातून पोटच्या मुलाचा जीव घेतलाय. महिलेनं चिमुकल्याला पाण्याच्या टाकीत बुडवून मारला आहे. या प्रकरणी पोलिसांनी महिलेविरोधात गुन्हा दाखल करत तिला अटक केली आहे. महिलेनं गुन्ह्याची कबुली दिली असून सासूच मुलावर जास्त हक्क दाखवते या रागातून हत्या केल्याचं सांगितलं. या घटनेचा पुढील तपास पोलीस करतायत. मिळालेल्या माहितीनुसार तेवीस वर्षीय आरोपी महिलेचा दोन वर्षांपूर्वी विवाह झाला होता. ती आपला एक वर्षाचा मुलगा आणि पतीसह सासू सासऱ्यांसोबत भिवंडीतील कासने गावात वास्तव्याला होती. आरोपी महिलेचा पती एका गोदामात काम करतो. लग्नापासूनच दोघांचं फारसं जमत नाहीये. त्यांच्या सतत क्षुल्लक कारणावरून वाद होत होता. तसेच मुलगा हा देखील जन्मापासूनच सतत आजारी असल्यानं त्याच्यावर उपचार सुरू होते. अशात मुलावर सासूचं जास्त हक्क दाखवते या कारणातून महिलेनं आपल्या मुलाचा जीव घेतलाय. घटनेच्या दिवशी मंगळवारी आरोपी महिलेचे सासू सासरे मुलाला घेऊन टिटवाळा येथे मुलीच्या घरी जात होते. पण सध्या थंडीचे दिवस असल्यानं सतत आजारी असणाऱ्या मुलाला बाहेर घेऊन जाऊ नये असं सुनेचं म्हणणं होतं. यावरून सासू सुनेमध्ये वाद झाला. या वादानंतरही सासू सासरे नातवाला घेऊन टिटवाळा येथे गेले. पण सायंकाळी परत आल्यानंतर मुलाला ताप आला होता. यावरून पुन्हा सासू सुनेमध्ये कडाक्याचं भांडण झालं. यावेळी गोदामात काम करणाऱ्या पतीनं मंगळवारी सायंकाळी आपल्या पत्नीची समजूत घालून कामावर निघून गेला. दुसऱ्या दिवशी पहाटे कामावरून घरी आल्यानंतर पती घरात झोपला होता. त्यावेळी पत्नीनं नवऱ्याला उठवून मुलगा सापडत नसल्याचं सांगितलं. त्यामुळे घाबरलेल्या कुटुंबियांनी मुलाची शोधाशोध सुरू केली, पण त्याचा काही थांगपत्ता लागत नव्हता. एक वर्षाचा मुलगा स्वतःहून बाहेर जाणार नाही, त्यामुळे त्याला कुणी उचलून नेलं का अशी शंकाही कुटुंबियांना आली. पण काही वेळानं घराच्या वरच्या मजल्यावरील टाकीत मुलाचा मृतदेह तरंगत असल्याचं आढळून आलं. याची माहिती मिळताच पोलिसांनी गुन्हा दाखल करत तपास केला. यावेळी जन्मदाते आईनंच मुलाची हत्या केल्याचं तपासात उघड झालंय. या घटनेचा अधिक तपास केला जात आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.